अ, सर, खरं तर तुम्ही राजकारणात ज्यावेळेस आलात तेव्हापासून सनी तुम्ही क- चर्चेत असता नेहमी. तुम्ही त्यावेळेस पंचायत समितीसमोर जे पैशाचं आंदोलन केलं होतं, त्याच्यानंतर पुन्हा तुम्ही मराठा आरक्षणाच्या वेळेस तुम्ही तुमची गाडी जाळली. तर लोकांचं असं म्हणणं आहे की हा फक्त एक स्टंटबाजीचा खेळ आहे, त्याविषयी काय सांगाल?
नाही, मग हे जर स्टंट असेल मग त्याच्यापासून जे परिणाम झाले ते स्टंट नाही आहे ना. पैसे उधळल्यामुळं सहा हजार विहिरी माझ्या तालुक्यात झाला, तो स्टंट नाही आहे ना. आणि गाडी जाळल्यामुळं आता आमच्या आई बहिणींच्या डोक्यात काठ्या मारायचा हा कुठला स्टंट आहे? जर गाडी जाळणं हा स्टंट असेल तर मग काठ्या मारणं हा कुठला स्टंट आहे? मग कुठल्याही उद्रेकाला, कुठल्याही अन्यायाला उद्रेक असतो, ते उद्रेकाची माझी ती पद्धत आहे. कारण मला माहिती आहे हे गेंड्याच्या कातडीचे लोक आहे, शासन आहे, प्रशासन आहे, यांना दणका दिल्याशिवाय कळत नाही.
त्यासोबतच पुन्हा की आता आपला जो jalna Loksabha मतदारसंघ हा अनुशेषाचा आहे, म्हणजे महाराष्ट्रात सगळ्यात मागासलेला जिल्हा म्हणून त्यांनी, आणि या जिल्ह्यामध्ये अ, ज्या मानव विकास अंतर्गत शिक्षणाच्या सोयी नाही आहेत आणि आपले जे विद्यमान खासदार आहेत ते सांगतायत की आमचा हा jalna जिल्हा सगळ्यात प्रगत झालेला आहे, अ, त्यासुद्धा स- हे असणार आहे. तर तुमचा आता निवडून येण्यासाठी प्रत्येक पक्ष तसा जाहीरनामा प्रसिद्ध करतो, तर तुमचा जाहीरनामा काय असणार आहे?
विद्यमान खासदारांना वाटतंय की हा आमचा सगळ्यात जास्त विकसित जिल्हा आहे. त्याचं कारण असं आहे की त्यांच्या गावातून त्यांनी एक डाम याचा रस्ता आणलाय सिमेंट कॉन्क्रीटचा, तेवढा एक रस्ता आणलाय म्हणून त्यांना वाटतंय की आपलं झालाय विकास जालन्याचा. जालन्याची आरोग्य व्यवस्था व्यवस्थित नाही, शिक्षण व्यवस्था व्यवस्थित नाही, jalna जिल्ह्यातील लोकांना पंधरा पंधरा वीस वीस दिवस प्यायला पाणी नाही, यांच्याकडे त्यांचं लक्ष नाही. आपल्या मुलाला कसं आमदार करायचं, मग आता आमदार झाला आपण कसं परत खासदार व्हायचं, पंचवीस पंचवीस वर्ष पन्नास पन्नास वर्ष एकाच व्यक्तीने कसं संस्थेत या ठिकाणी राहायचं, आपल्या पूर्ण परिवाराला कसं या निवडणुकीच्या आमदार, खासदार, मंत्री, संत्री, जिल्हा परिषद सदस्य बनवायचं, हाच त्या विकास आहे. त्यांच्या घराचा विकास म्हणजे जालन्याचा विकास असं त्यांना वाटतं. याच्या विरुद्ध दंड ठोकून एक गरीब शेतकऱ्याचा पोरगा म्हणून समाजाने मला उभं केलंय. समाजाने माझा आवाज म्हणून, समाजाचा आवाज म्हणून या ठिकाणी आम्ही उभं राहिलेलो आहे. आणि म्हणून कुठेही समाजाच्या भावनेला तडा न जाऊ देता समाजासाठी आम्ही अखंड अविरतपणे लढत राहणार आहोत.